नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो तुम्हा सर्वांचं विदर्भ I S अकॅडमीच्या ऑनलाईन सरळसेवा प्लॅटफॉर्मला. आणि जसं की आपण थंबनेल पाहिलेलं आहे, टी ई टी दोन हजार पंचवीस अभ्यासाची रणनीती. टी ई टी दोन हजार पंचवीस ही एक्झाम काय असणार आहे, यामध्ये आपण कुठल्या प्रकारचा अभ्यास करायला पाहिजे, या एक्झामसाठी पात्र कोण आहे, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. ज्यांना ज्यांना शिक्षक व्हायचं आहे त्यांच्यासाठी ही टी ई टी एक्झाम असते. ज्यांचं डी एड बी एड झालेलं आहे, जे डी एड बी एडच्या फायनल इयरला अपियर आहेत, असे सर्व विद्यार्थी या टी ई टी एक्झामसाठी क्वालिफाईड असतील. आणि एक महत्त्वाचं म्हणजे सध्या जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे त्या निर्णयात असं म्हटलेलं आहे की जे सध्या पदावर कार्यरत आहेत, पहिल्या वर्गापासून ते आठव्या वर्गापर्यंत जे काही शिक्षक सध्या पदावर कार्यरत आहेत त्यांना टी ई टी पास होणे हे बंधनकारक आहे त्यांच्या पदोन्नतीसाठी, त्यांच्या बढतीसाठी आणि सेवा कालावधीसाठी. परंतु त्यामध्ये एक अट टाकलेली आहे, ज्यांची जॉईनिंग दोन हजार एक नंतर आहेत अशा शिक्षकांसाठी किंवा ज्यांचा पदावधी हा पाच वर्षापेक्षा जास्त काळ राहिलेला आहे अशा शिक्षकांना टी ई टी परीक्षा देणे हे बंधनकारक आहे. जर त्यांची टी ई टी परीक्षा पात्र केलेली नसेल तर त्यांचं जे पद आहे त्या पदात पदोन्नती आणि बढती हे त्यांना भेटणार नाही असं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. आणि हा जेवढा काही टी ई टीचा सिलेबस असणार आहे त्यासाठी क्वालिफिकेशन काय आहे हे सर्वच्या सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. ठीक आहे, एक सर्वात पहिले आपल्यासमोर येते T E T exam paper एक आणि पेपर दोन. आता T E T exam paper एक काय असतो आणि पेपर दोन काय असतो. जेव्हा पेपर एक आहे तर या पेपर एक पदासाठी आपल्याला जी पात्रता पाहिजे ते म्हणजे बारावी प्लस तुमचं जर डी एड झालेलं असेल तर तुम्ही पेपर एक देऊ शकता, आणि जर तुमचं बी एड झालेलं असेल तर तुम्ही पेपर दोन देऊ शकता. एक असं सरळ सरळ माहिती दिलेलं असतं. आता तुमचं डी एड बी एड झालेलं असेल किंवा डी एड बी एडच्या तुम्ही फायनल इयरला असेल तर तुम्ही ह्या दोन एक्झाम देऊ शकता. पण एक लक्षात घ्या, ज्यांचं डी एड बी एड झालेलं आहे, दोन्ही झालेले आहेत, ते दोन्ही पेपर देऊ शकतात. त्याच्या व्यतिरिक्त डी एड प्लस ज्यांची डिग्री झालेली आहे, एनी ग्रॅज्युएशन झालेलं आहे, ते पेपर एक आणि पेपर दोन दोन्हीही पेपर देऊ शकतात. फायनल इयरला असलेले विद्यार्थीसुद्धा आणि ज्यांचं कंप्लीट झालेलं आहे असे विद्यार्थीसुद्धा या एक्झामसाठी काय क्वालिफाईड आहेत. आणि त्यानंतर जे पदावर कार्यरत सध्या शिक्षक आहेत त्यांनासुद्धा ही एक्झाम काय कंपल्सरी द्यायची आहे. ज्यांची अजून ही एक्झाम क्वालिफाईड झाली नाही त्या सर्व शिक्षकांना ही एक्झाम कंपल्सरी केलेली आहे. आता या एक्झामचा जो सिलेबस आहे तो आपण सर्व पाहणार आहोत. पण एक्झामचा सिलेबस पाहण्यापूर्वी एक परिपत्रक आपल्यासमोर आलेलं आहे, जे म्हणजे टी ई टीच्या एक्झाम संदर्भात आहे, ज्यासाठी आपल्याला अर्ज कालावधी दिलेला आहे. आणि जो अर्ज कालावधी आहे त्या अर्ज कालावधीमध्ये आपल्याला अर्ज सादर करायचा आहे. एक पाहू शकतो आपण इथं पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून ते तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला टी ई टीचा फॉर्म भरण्यासाठी इथं अर्ज कालावधी दिलेला आहे. त्यानंतर या अर्ज कालावधी कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला हॉल तिकीट्स उपलब्ध होतील, जे हॉल तिकीट्स आपल्याला उपलब्ध होणार आहेत दहा नोव्हेंबरपासून ते तेवीस नोव्हेंबरपर्यंत. आणि तेवीस नोव्हेंबरला दोन सत्रामध्ये आपली एक्झाम होणार आहे. एक म्हणजे पेपर एकसाठी होणार आहे आणि एक म्हणजे पेपर दोनसाठी होणार आहे. पेपर एकसाठी जी एक्झाम होणार आहे ती सकाळी दहा वाजून तीस मिनिटापासून ते एक वाजेपर्यंत चालणार आहे. आणि पेपर दोनची एक्झाम आहे ती दोन वाजून तीस मिनिटापासून ते पाच वाजेपर्यंत ही एक्झाम चालणार आहे. आणि ही जी एक्झाम आहे यासाठी आपल्याकडे एक जो वेळ आहे, वेळ खूप कमी आहे, त्यासाठी आपलं जे नियोजन आहे हे नियोजन एकदम सुटसुटीत असावं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जे विषय आहेत हे विषय आपल्याला पूर्णपणे जर लक्षात असतील, पूर्णपणे जर येत असतील तरच आपण ही एक्झाम काय करू शकतो, क्वालिफाय करू शकतो. जसं या एक्झामचा तुम्ही सक्सेस रेशो जर पाहिला तर याचा निकाल आपण पाहतो की तीन पर्सेंट साडेतीन पर्सेंटपर्यंत निकाल असतो. आणि जे मागच्या वर्षी जी टी ई टी एक्झाम झाली आहे दोन हजार चोवीसची टी ई टी, या दोन हजार चोवीसच्या टी ई टीमध्ये स्वतः मी ही एक्झाम दिली होती दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला. आणि या एक्झाममध्ये या पात्रता परीक्षेत मी पात्र झालेलो आहे. त्या कारणानं जे पुढचं गायडन्स असणार आहे मी तुम्हाला याच धर्तीच्या याच आधारावर तुम्हाला करणार आहे की ही एक्झाम आपण कशा प्रकारे क्वालिफाईड करायला पाहिजे. आणि मी ही एक्झाम क्वालिफाईड केल्या कारणानं तुम्ही जेव्हा माझ्याकडून गायडन्स घ्याल तर तुम्हाला कुठल्याच अडचणी जाणार नाही. जेवढे काही आपले विषय असणार आहेत हे विषय आपण त्यामध्ये डिस्कस करणार आहोत, कुठल्या विषयावर भर द्यायचा किंवा कुठल्या विषयाला प्राधान्यक्रम द्यायचा हे सर्व आपण पाहणार आहोत. तर आपण आता पाहू पेपर एक आणि पेपर दोनचा जो अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमासंदर्भात माहिती. आता पेपर एकचा जो अभ्यासक्रम आहे तो आपल्याला इथं पाहायचा आहे आधी. आता पेपर एक जो आहे हा पेपर एक क्वालिफाईंग असतो, तो म्हणजे पहिल्या वर्गापासून ते पाचव्या वर्गापर्यंत जे शिक्षक व्हायचं आहे त्यांच्यासाठी पेपर एक आहे. आणि त्यानंतर सहाव्या वर्गापासून ते आठव्या वर्गापर्यंत जे शिक्षक होणार आहे त्यांच्यासाठी पेपर दोन दिलेला आहे. आता पेपर एकचा अभ्यासक्रम काय असणार आहे तो अभ्यासक्रम आपण पाहू. त्यामध्ये सर्वात पहिला विषय येतो आणि हा जो पूर्ण पेपर आहे हा पेपर आपल्याला एकशे पन्नास प्रश्नांसाठी असणार आहे. आणि एकशे पन्नास प्रश्न असून या एकशे पन्नास प्रश्नांमध्ये आपल्याला एकशे पन्नास गुणसुद्धा दिलेले असतील. आणि हे जे गुण आहेत याचं डिवायडेशन आपण पुढील प्रमाणे पाहू. त्यात सर्वात पहिलं जे डिवायडेशन येते ते डिवायडेशन म्हणजे सर्वात पहिला भाग तो तीस प्रश्नांसाठी येतो. तो येणारा भाग म्हणजे एक बालमानसशास्त्र. जे बालमानसशास्त्र आहे म्हणजे शिक्षणशास्त्र आणि बालविकास जो आहे त्या बालविकासाचा अभ्यास आपल्याला तीस मार्कांसाठी करायचा आहे. आणि हे जे तीस मार्क आहेत आपल्याला हा विषय निवडून देणार. ज्यावेळेस आपण डी एड बी एड करत असतो तर हा विषय आपल्याला कंपल्सरी असतो आणि तिथं आपल्याला हा विषय शिकवला जाते. म्हणजे एक टी ई टी पेपर एक आणि पेपर दोनचा जो अभ्यासक्रम आहे हा आपण जे डी एड बी एड शिकलो त्यापैकीच असतो. जास्त म्हणजे याचं काही वेगळं असं नॉलेज नाही आहे. यामध्ये आपल्याला टॉपिक्स दिलेले असतात तीस मार्कासाठी. बालकांचा विकास व वाढ या संदर्भात आपल्याला काही प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर शिक्षण व शिक शिकण्याचे महत्त्व आणि तत्वज्ञान या संदर्भात, त्यानंतर शिकण्याच्या पद्धती आणि शिक्षणशास्त्र या संदर्भात तुम्हाला प्रश्न विचारले जातील. त्यानंतर बालमानसशास्त्र, विशेष गरजांची मूल्ये, समावेशक शिक्षण व मूल्य शिक्षण या विषयावर सुद्धा काय आपल्याला प्रश्न विचारले जातील. म्हणजे हे जे काही माहिती आहे म्हणजे तीस मार्क हा विषय जर तुम्ही कंप्लीट केला तर इथं तुमचे तीस मार्क हे हंड्रेड पर्सेंट शुअर असतात. त्यानंतर आणखी पाहू आपण जो विषय दोन आहे जो दुसरा विषय आपल्याला येणार आहे त्या दुसरा विषय म्हणजे आपला असणार आहे लँग्वेज. लँग्वेज आपल्याला दोन टाईपच्या सिलेक्ट करायचे आहे. एक लँग्वेज वन असणार आहे आणि लँग्वेज टू असणार आहे. यामध्ये आपल्याला तीन भाषा दिलेल्या राहतात. एक म्हणजे इंग्लिश दिलेली राहते, दुसरी म्हटलं तर मराठी, एक म्हणजे मराठी घेऊ आपण, त्यानंतर दुसरी इंग्रजी आणि तिसरी जी भाषा येणार आहे ती भाषा म्हणजे हिंदी. आपण भाषा एक कोणती निवडतो त्यावर डिपेंड आहे. आपण भाषा एक जर मराठी निवडली तर भाषा दोन ही आपल्याला इंग्रजी येणार आहे. त्यानंतर भाषा एक जर आपण हिंदी घेतली तर भाषा दोन आपल्याला मराठी किंवा इंग्रजी निवडता येऊ शकते. मग आपण इथं सध्या एक्झाम्पल म्हणून एक लँग्वेज वन ही मराठी निवडली आहे आणि मराठीमध्ये जे सिलेबस असणार आहे हे सिलेबस असणार आहे एक भाषेचे आकलन, म्हणजेच भाषेसंबंधात काय सर्व माहिती असणार आहे. त्यानंतर भाषेचं व्याकरण आणि शब्दसंपत्ती ग्रामरशी रिलेटेड, त्यानंतर शिकवण्याच्या पद्धती म्हणजे जो भाषा विषय हा आपण कोणत्या पद्धतीने शिकवू शकतो या संदर्भात सुद्धा काय राहणार आहेत प्रश्न राहणार आहे. आणि व्याकरणामध्ये आपण पाहू शकतो की शब्दांच्या जाती, त्यानंतर संधी, वर्णमाला, समास, प्रयोग वगैरे हे सर्व आपल्याला व्याकरणामध्ये विचारल्या जाणार आहे. आणि शब्दसंपत्तीमध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, त्यानंतर वाक्प्रचार, म्हणी या संदर्भात सुद्धा काही प्रश्न राहणार आहे. त्यानंतर मराठी व्याकरण शिकवण्याच्या पद्धतीसाठी सुद्धा आपल्याला काय तिथं प्रश्न येणार आहेत. हा झाला आपला लँग्वेज वन. पण लँग्वेज वन व्यतिरिक्त आपल्याला येतं लँग्वेज टू. तर लँग्वेज टू मध्ये दिलेलं जे राहतं त्यामध्ये राहतं एक हा लँग्वेज टू. लँग्वेज टू आपण इथं निवडलेला आहे समजा इंग्लिश. तर इंग्लिशमध्ये सुद्धा त्याच टाईपचं राहणार आहे ज्यामध्ये आपण दिलेलं आहे कॉम्प्रिहेन्शन, आकलन जे असतं ते सर्वच्या सर्व, त्यानंतर ग्रामर अँड व्होकॅब्युलरी, त्यानंतर लँग्वेज टीचिंग मेथड म्हणजे भाषा शिकवण्याची पद्धत. आता हे जे कॉम्प्रिहेन्शन दिलंय किंवा ग्रामर दिलंय, ग्रामरमध्ये आपल्याला विचारलं जाणार आहे की ग्रामर कोणत्या पद्धतीने, ज्यामध्ये नाऊन राहणार आहे, प्रोनाऊन राहणार आहे, ॲडजेक्टिव्ह, वर्ब वगैरे हे सर्व टॉपिक राहणार. त्यानंतर ॲक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस, जे ग्रामरचे भाग असतात हे सगळे ग्रामरचे भाग. त्यानंतर व्होकॅब्युलरी, व्होकॅब्युलरीमध्ये आपल्याला राहणार आहे ॲडम अँड फ्रेजेस, त्यानंतर one word substitution, antonym, synonyms, हे सर्व आपल्याला व्होकॅब्युलरीच्या माध्यमातून काय विचारल्या जाणार आहे. हे झाला एक इंग्लिश लँग्वेज टूचं सिलेबस. लँग्वेज टूचं सिलेबस झाल्यानंतर हा सुद्धा आपल्याला तीस मार्कासाठीच राहणार आहे. म्हणजे एक पहिला पेडॉलॉजीचा जो भाग आहे तो तीस मार्कासाठी आला आहे आपल्याला, लँग्वेज वन तीस मार्कासाठी, त्यानंतर लँग्वेज टू तीस मार्कासाठी, इथं आपले नव्वद क्वेश्चन झालेत. त्यानंतर जो आपल्याला पुढचा विषय मिळतो तो म्हणजे एक मॅथमॅटिक्स राहतं पेपर एकला. मॅथमॅटिक्समध्ये आपल्याला इथं तीस क्वेश्चन दिलेले राहतात आणि या तीस क्वेश्चनसाठी एकदम बेसिक लेवलचं मॅथ राहतं. जसं आपण मुलांना शिकवतो पहिल्या वर्गापासून पाचव्या वर्गापर्यंतच्या मुलांना, तर तेच मॅथ आपल्याला इथं विचारलं जातं. संख्या पद्धती ज्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, त्यानंतर मापन व भूमिती, त्यानंतर साधे गणितीय आणि गणित आणि शिकवण्याच्या पद्धती हे तुम्हाला इथं साधे साधे थोडेफार गणित विचारले जातात पेपर एकमध्ये. त्यानंतर आपण पाहतो पुढचा विषय, तो म्हणजे एक शेवटचा पाचवा विषय येतो यामध्ये आपलं पर्यावरण. पेपर एकसाठी हा विषय महत्त्वाचा, पर्यावरण. आणि पर्यावरणामध्ये विचारले जातात आपले पर्यावरण, नैसर्गिक संसाधने जे नॅचरल सोर्सेस आहेत त्याबद्दल, त्यानंतर समाजशास्त्रीय प्रथिन प्राथमिक तत्वे, त्यानंतर दैनंदिन जीवनातील विज्ञान, त्यानंतर पर्यावरण शिक्षणशास्त्र, हे सर्व आपल्याला काय पर्यावरणामध्ये याचे पॉईंट्स कव्हर केलेले दिसतात. आता याचा जो अभ्यासक्रम आहे पूर्ण विश्लेषण आपण पी वाय क्यू ज्यावेळेस पाहू किंवा जी आपली बॅच आहे त्यामध्ये आपण सर्व याचं विस्तृतपणे वर्गीकरण करणार आहोत की कशा टाईपचे प्रश्न येऊ शकतात हे आपण पाहू. आपण फक्त सध्या काय करत आहे, ओव्हरऑल जेवढा सिलेबस आहे हा सिलेबस पाहत आहोत. पेपर एकचा आपला जे दीडशे प्रश्न असणार आहेत त्यामध्ये तीस तीसचं डिवायडेशन पाच भाग आपल्याला पाहायला मिळतात हे समजले असतील. यानंतर लागतो तो म्हणजे आपला पेपर दोन. आता पेपर दोन जो आहे हा पेपर दोन राहतो इथं सहाव्या वर्गापासून ते आठव्या वर्गापर्यंत जे शिक्षक होणार आहेत त्यांच्यासाठी असतो तो म्हणजे पेपर दोन. आणि पेपर दोन हा जो आहे या पेपर दोन संदर्भात काय काय सिलेबस असणार आहे हे सुद्धा आपण पुढे पाहू. आता एक पेपर दोनचा जो सिलेबस आहे त्यात सर्वात पहिला विषय आपल्यासमोर येतो, तो पहिला विषय म्हणजे एक बालमानसशास्त्र म्हणजेच पेडॉलॉजी. हा जो विषय आहे या संदर्भात यामध्ये आपल्याला दिले दिसते संज्ञानात्मक विकास, त्यानंतर पौगंड अवस्थेतील शिक्षण, म्हणजे पौगंड अवस्थेतील शिक्षण जे आहे जे पाचव्या वर्गापासून ते आठव्या वर्गापर्यंतचे मुलं राहतात त्यांच्या संबंधी जे काही असतील माहिती ते माहिती इथं विचारल्या जाते, जसं आपण डी एड बी एडला सगळं शिकलेलंच आहे. त्यानंतर समावेशक शिक्षण व विशेष गरजा, त्यानंतर शिक्षणाचे मानसशास्त्रीय पैलू, हे सर्व आपल्याला इथं तीस क्वेश्चन विचारले जातील. याचा पेपर सुद्धा आपल्याला दीडशे क्वेश्चनच राहणार आहेत आणि दीडशे मार्क राहणार आहेत. तर हा तीस मार्कासाठी आपल्याला हा पहिला टॉपिक असणार आहे. या पहिल्या टॉपिक नंतर आपला जो दुसरा टॉपिक येतो त्या दुसऱ्या टॉपिकमध्ये लँग्वेज वन राहणार आहे. लँग्वेज वन आपण इथं जर इंग्लिश निवडली यामध्ये सेम सुद्धा तसंच राहणार आहे आणि सेम जे दिलेलं आहे त्याच तीन लँग्वेज आपल्याला इथं पण निवडायचे आहेत. तीनपैकी दोन कुठल्याही लँग्वेजचा जे पर्याय आहे हा आपल्याला पर्याय काय निवडायचा आहे. इंग्लिश राहणार आहे, त्यानंतर मराठी राहणार आहे आणि हिंदी राहणार आहे. इथं हिंदी. पण फॉर्म भरत असताना कुठल्या पद्धतीने फॉर्म भरावा किंवा पहिली लँग्वेज कोणती चूज करावी त्याच्या संदर्भात सुद्धा आपण काही एक व्हिडिओ बनवणारच आहोत. तर आधी लँग्वेज वन आपण एक्झाम्पल म्हणून इथं इंग्लिश घेतली आहे. इंग्लिशमध्ये तुम्हाला रीडिंग कॉम्प्रिहेन्शन दिलेलं आहे. रीडिंग कॉम्प्रिहेन्शन नंतर ग्रामर, त्यानंतर सेंटेन्स फॉर्मेशन. आता इथे दिलेलं असते पेडॉलॉजी ऑफ लँग्वेज डेव्हलपमेंट, हे तीन पॉईंट आपल्याला दिलेलं आहे. ग्रामर संदर्भात नाऊन असो, प्रोनाऊन असो, ही सर्व माहिती. त्यानंतर सेंटेन्स फॉर्मेशन. आता जेव्हा पेपर एक आपण पाहिला तर पेपर एकमध्ये सेंटेन्स फॉर्मेशनबद्दल आपल्याला माहिती नव्हतं, म्हणजे जे वाक्य असतात त्या वाक्याची रचना कशा प्रकारे असावी, इंग्रजी वाक्य दिलेले आहेत ते इंग्रजी वाक्यांची रचना कशी असणार आहे त्या संदर्भात सुद्धा आपल्याला इथं क्वेश्चन राहणार आहे. ग्रामर तर कॉमन राहणारच आहे, ज्यामध्ये पार्ट ऑफ स्पीच आहे, त्यानंतर आर्टिकल्स, व्होकॅब्युलरी वगैरे, व्होकॅब्युलरीचा पार्ट इथं कॉम्प्रिहेन्शनमध्ये आहे, ते सुद्धा काही इथं आपल्याला पाहायचं आहे. आता हे लँग्वेज वन आपण काय घेतली, इंग्लिश घेतली. त्यानंतर आपण लँग्वेज टू इथं सिलेक्ट करावी लागते आपल्याला. लँग्वेज टू जी आहे ही सुद्धा आपल्याला इथं तीस मार्कासाठी राहते. आणि हे जे तीस मार्क्स आहेत यामध्ये आपण सेकंड लँग्वेज इथं एक्झाम्पल म्हणून मराठी घेतली आहे. आणि मराठी जी घेतली तर मराठी इथं भाषेचं आकलन, व्याकरण व शब्दसंपत्ती, शिकवण्याच्या पद्धती हे तुम्हाला तिन्ही टॉपिक जे आहेत हे लँग्वेज टूमध्ये तिथं विचारल्या जाणार आहेत, ते सुद्धा तीस मार्कासाठीच विचारल्या जाणार आहे. इथं आपला नव्वद मार्काचा जो सिलेबस आहे हा नव्वद मार्काचा सिलेबस कव्हर होतो. आणि हे झाल्यानंतर एक महत्त्वाचं म्हणजे एक पहिला भाग राहतो तो म्हणजे नव्वद मार्क झाल्यानंतर जे साठ मार्क्स राहतात इथं आपल्याला ऑप्शन राहतं, म्हणजे ज्यांचं जी बी एडची मेथड आहे त्या बी एडच्या मेथडनुसार किंवा ज्यांचं जे ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्या ग्रॅज्युएशनच्या मेथडनुसार जर आपलं बी ए झालेलं असेल तर आपल्यासाठी सोशल सायन्स ही मेथड राहते. आणि ज्यांचं बी एस सी वगैरे झालेलं आहे किंवा सायन्स फील्ड आहे तर त्यांच्यासाठी जी बॅकग्राऊंड राहते ते म्हणजे एक मॅथमॅटिक्स अँड सायन्स टीचर असे वेगळे पद आहेत. आणि मॅथमॅटिक्स अँड सायन्स टीचरसाठी जर आपण अप्लाय करत असेल तर इथं साठ मार्कासाठी किंवा आपलं जे ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्याच बेसिसवर हे साठ प्रश्न आपल्याला इथं राहतात, ज्यामध्ये संख्या प्रणाली, बीजगणित, बीजगणित सहसा विचारला जाणार नाही, थोडंफार एखादे प्रश्न येऊ शकतात. त्यानंतर भूमिती, त्यानंतर मोजमाप, त्यानंतर डेटा हाताळणी, त्यानंतर नैसर्गिक विज्ञान, जीवन विज्ञान, भौतिक विज्ञान, तंत्रज्ञान, गणित आणि विज्ञान अध्यापनशास्त्र. म्हणजे तुम्हाला गणिताचा सिलेबस राहणार आहे, त्यानंतर विज्ञानाचा सिलेबस राहणार आहे जर तुम्ही ही मेथड चूज केली तर. आणि तुम्ही जर सोशल सायन्स जर चूज केलं तर त्या सोशल सायन्समध्ये आपल्याला साठ प्रश्न या टाईपचे येणार आहेत, ज्यामध्ये सोशल सायन्स म्हणजे सामाजिक शास्त्रे ही जर पद्धत आपण निवडली तर या पद्धतीमध्ये इतिहास, भूगोल, त्यानंतर राजकारण, अर्थशास्त्र, सामाजिक आणि राजकीय जीवन, त्यानंतर सामाजिक अभ्यासाचे अध्यापनशास्त्र हे पॉईंट्स तुम्हाला जर तुम्ही सोशल सायन्स जर निवडलं असेल तर त्यात हे पॉईंट्स तुम्हाला तिथं पाहायला भेटतील. हे अशा प्रकारचा सिलेबस जो आहे इथं सुद्धा पेपर दोनचे दीडशे मार्क्स कंप्लीट होताना आपल्याला दिसते. त्यानंतर जे येते एक शेवटचं हे पेपर एक आणि पेपर दोन, पेपर एक आणि पेपर दोन हा प्रायमरी लेवलला पेपर आहे आणि पेपर दोन जो आहे हा अप्पर प्रायमरीला आहे, हे आपण पाहिलेलंच आहे. आणि पेपर एक कोण देऊ शकते आणि पेपर दोन कोण देऊ शकते हे सुद्धा आपण काय पाहिलेलं आहे. ज्यांचं डी एड प्लस ग्रॅज्युएशन झालेलं आहे ते पेपर एक आणि पेपर दोन सुद्धा देऊ शकतात. आणि या संदर्भात बॅच जी आहे ही आपण लवकरच लॉन्च करणार आहोत, ते तुम्हाला या आठवड्यात आम्ही कळवणार आहोत. तोपर्यंत thank you, धन्यवाद.